आज आपले स्थानिक पदाधिकारी आहेत जयकिशन यादवजी, त्यांचे धनंजय गावडे साहेबांचं स्वागत करतायत त्यांचे सहकारी.
स्वराज अभियानाच्या आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी माझे सहकारी प्रिन्स सिंह, प्रमोद प्रवीण दादा, भाजपाच्या राज्याच्या सचिव अपर्णा पाटील, वर्तक अश्विनी चव्हाण, वंशिका आणि माझे सर्व सहकारी. आज महेश धनावडे आणि त्यांचा जो मित्रपरिवार आहे त्यांनी हे कार्यालय उघडण्यासाठी जी पहल केली त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो. कारण आपलं जे स्वराज अभियान आहे हे प्रवाहाच्या विरोधातलं आहे आणि प्रवाहाच्या विरोधातला मार्ग फार कमी जण स्वीकारतात. ज्यांच्यात हिंमत असते तेच प्रवाहाच्या विरोधात पोहायची तयारी ठेवतात, बाकी मेलेले सगळे प्रवाहाबरोबर वाहत जातात. वसई विरारची अवस्था काही अशीच झालेली आहे. समस्या एवढ्या झाल्यात की लोकांचा जीव जातोय, पण लोक आवाज उठवायला तयार नाहीयेत. या सर्वांवर तोडगा पाहिजे. मी समस्यांचा पाढा दादाने तो वाचलाय, प्रिन्स भाईंनी वाचलाय, त्यामुळे मी पुन्हा पुन्हा तोच वाचून तुमचा वेळ घेणार नाही. फक्त तुम्हाला वसई विरारमध्ये बदल करायची ताकद ठेवा आणि आम्हाला साथ द्या. या वसई विरारचा नक्षा आपण बदलून ठेवू. जे अनधिकृत बांधकामांचा आगार आणि एवढ्या समस्यांचा आगार झालाय, एक चांगलं शहर आपण उभं करून दाखवू. उच्च विद्या विभूषित आणि फॉरेन रिटर्न शिकून काही होत नाही. समाजसेवा करायचा एक पिंड तुमचा असावा लागतो. तो जेव्हा लुटारूचा बनतो तेव्हा ही अशी वसई विरार शहरासारखी अवस्था होते. आपल्या सगळ्यांना मिळून वसई विरारचा आहे. मी पुन्हा सांगतो, मी नाही, माझ्या दोन्ही भावांनी समस्याचं संपूर्ण तुमच्यासमोर विस्तारितपणे मांडलंय. फक्त एकच सांगेन, स्वराज अभियानचे प्रत्येक कार्यालय हे गोरगरिबांचा आवाज ठरते, गोरगरिबांच्या समस्या ठरतील. अभियानाच्या पाठीमागे उभे राहा. मी तुम्हाला आश्वस्त करतो, तुमचा हिरमोड होऊन देणार नाही, तुमचा अपेक्षा भंग होऊन देणार नाही.
या स्वराज अभियानच्या कार्यालयात मी स्वतः महिन्यातनं 2 वेळा येणार आहे, 3 वेळा येईन किंवा प्रवीण दादा असेल, प्रिन्स आहे, दुसरे सर्व सहकारी आहेत, हे येतच राहतील. तुमच्या आलेल्या समस्या या प्राधान्याने सोडवल्या जातील हा माझा शब्द आहे तुम्हाला. त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करतो की हा प्रवाहाविरुद्ध जाऊन काहीतरी नवीन घडवण्याचा आपला संकल्प आहे, याच्या मागे ठामपणे उभे राहा. आपण याच्यात यशस्वी 100% होणारच. पण मी आपली रजा. जय महाराष्ट्र.